मी प्रथमता माझ्या वतीनं आपल्या सर्वांच्या वतीनं आपले नेते आदरणीय अशोकराव चव्हाण साहेबांचं मनापासून या ठिकाणी मी स्वागत करतो आणि त्यांना मनापासून धन्यवाद देतो खरं म्हणजे एक अतिशय महत्त्वाचा हा कार्यक्रम आहे आणि या कार्यक्रमामध्ये आपण एवढ्या मोठ्या संख्येनं उपस्थित राहिलात बद्दल मी आपला जिल्हा भाजपच्या वतीनं अध्यक्ष नात्यानं ना आपल्या सर्वांचंही या ठिकाणी मी मनापासून स्वागत करतो आजची ही सभा आजची ही कार्यक्रम एक अतिशय ऐतिहासिक अशा प्रकारची ही सभा आहे आपलं सर्वांचं हे प्रेम एवढं मोठं प्रेमाचं वर्षाव अशोक रोजीवरती आणि कराड साहेबावरती आपण जे करतात केलात त्याचं आपण कितीही कौतुक केले तरी मला वाटतं कमी आहे खरं म्हणजे आज या कार्यक्रमामध्ये आमचं आणि आमच्या मित्रांचंही या ठिकाणी आपण सत्कार केलात स्वागत केलात हे विशेष आहे आपल्याला किती धन्यवाद द्यावेत तेवढं कमी आहे खरं म्हणजे जिल्हा अध्यक्षपद या पदाबद्दल आमच्या सर्व मित्रांनी आपल्यासमोर बोलले की हे संघटनेचं पद आहे किती महत्वाचं हे पद आहे आणि या पुढील काळामध्ये संघटनेसाठी म्हणून काय ती जबाबदारी आहे आणि या संघटनेच्या माध्यमातून आपल्याला कशा पद्धतीने लोकांची सेवा आपल्याला करायचं आहे ते आमच्या मित्रांनी आपल्याला या ठिकाणी सांगितलेलं आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की आजचा हा सत्कार या पदाचा हा सत्कार आहे या संघटनेच्या या सर्व लोकांचा हा सन्मान आहे कार्यकर्त्यांचा हा सन्मान आहे असं म्हणलं तर वागं होणार नाही हे या निमित्तानं मी आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो हा बसवराज पाटलांचा सत्कार आहे असं मी समजत नाही हा सत्कार खऱ्या अर्थानं एक अध्यक्ष पक्षाचा अध्यक्ष भाजपचा अध्यक्ष अशा प्रकारचा हा सत्कार आहे आणि म्हणून आपल्या सर्वांना माहिती आहे व्यासपीठावरील आमच्या सर्व मित्रांनाही माहिती आहे की आम्हाला ज्या ज्या वेळेला काम करायची संधी मिळते त्या त्या वेळेला त्या पदाला न्याय देण्याचा आम्ही सातत्यानं प्रयत्न केले म्हणजे ते कुठलंही पद असो आमदार असो मंत्री असो जिल्हा परिषदा असतील साखर कारखाने असतील शिक्षण क्षेत्रामध्ये काम करत असताना असेल किंवा इतर सगळ्या बाबीमध्ये जिथे जिथे आपल्याला काम करायची संधी मिळाली त्या त्या ठिकाणी त्या पदाला न्याय देण्याचा प्रयत्न आपण सातत्यानं केलेला आणि म्हणून मी अशोकरावजींच्या समोर आणि आमच्या सर्व मित्रांसमोर मी या ठिकाणी आवर्जून आणि नम्रपणानं सांगू इच्छितो की या पुढील काळामध्ये सुद्धा या लातूर जिल्ह्याच्या अध्यक्षपदाला न्याय दिल्याशिवाय आम्ही राहणार नाही हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो अतिशय मोठ्या विचारानं बऱ्याचशा लोकांनी त्याचा उल्लेख केला फार मोठ्या विचारानं ही जबाबदारी आमच्यावरती सोपवलेली आहे मी धन्यवाद देतो आदरणीय राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब रवींद्रजी चव्हाण साहेब अध्यक्ष सन्माननीय महसूल मंत्री बावनकुळे साहेब त्यांना मी आता अतिशय मनापासून धन्यवाद अशा पटेल साहेबांनी उल्लेख केला की ते ध्यानी मनी नसताना गोविंदरावांनीही उल्लेख केला हे खरं आहे काही आमच्या ध्यानी मनी नव्हतं परंतु एका चांगल्या विचारानं मला वाटतंय लातूरचा अध्यक्ष खरं म्हणजे लातूर, लातूर जिल्ह्याला सुद्धा एक मोठा इतिहास आहे मोठा इतिहास आहे लातूर नांदेड नागपूर मुंबई पुणे महाराष्ट्रातल्या असे काही ठिकाणं आहेत त्याला एक वेगळा इतिहास आहे तिथं काम करत असतानाच एक वेगळा आनंद आहे अतिशय वेगळा आनंद आणि म्हणून लातूर जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून ज्या वेळेला मला सांगण्यात आलं त्यावेळेला माझ्या जीवनामध्ये मला वाटतं मोठा आनंदाचा क्षण आहे हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू त्याचं कारण आहे आता की आता येणाऱ्या या सगळ्या निवडणुका आहेत त्या निवडणुका संपल्या आपण मराठवाड्यामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आणि देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली वीस पैकी एकोणीस जागा आपण जिंकलो पैकी एकोणीस जागा आणि आता परत कार्यकर्त्यांसाठी आलेली ही जबाबदारी आपल्यावरती आहे तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आपल्याला हा निकाल लोकांच्या माध्यमातून आपल्या सर्वांच्या सहकार्यातून आपल्याला एवढा मोठा निकाल परत आपल्याला घ्यायचा आहे आणि मला खात्री आहे की आज महाराष्ट्रामध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्र भाऊंच्या नेतृत्वाखाली एक विकासाची मोठी घौडदौड चालू आहे मोठ्या प्रमाणामध्ये की प्रत्येक क्षेत्रामध्ये आज आपण पुढे आहोत कुठल्याही क्षेत्रामध्ये आपण मागे नाही आज प्रत्येक घटकाला न्याय देण्यासाठी सुद्धा आपण मोठ्या प्रमाणामध्ये प्रयत्न करत आहोत मग तो शेतकरी असेल शेतमजूर असेल उद्योजक असतील आमच्या भगिनी असतील आमचे सगळे मित्र असतील तरुण असतील या सगळ्यांना सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये न्याय देण्याचं काम आज आपलं महायुतीचं सरकार या ठिकाणी करते आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये आज हा लातूर जिल्हा आजच्या या कार्यक्रमामध्ये आवर्जून मी अध्यक्ष नात्यानं सांगू इच्छितो की अशोकरावजीच्या समोर मराठवाड्यामध्ये आपल्या बरोबरीला राहील ते मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो कुठेही आपण मागे राहणार नाही कारण आज लातूरमध्ये एक वेगळ्या जिल्ह्यामध्ये एक वेगळी परिस्थिती आज लातूर जिल्ह्यातली जनता एक वेगळा अपेक्षेनं आज या पक्षाकडे पाहत आहे अनेक चांगली माणसं या पक्षामध्ये कार्यरत आहेत आणि म्हणून अशा पद्धतीनं या निवडणुकीला तुम्हाला आम्हाला सामोरं जायचं आहे आणि मला खात्री आहे निश्चितपणानं येणाऱ्या या पंचायत राज संस्थेमध्ये आपल्याला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही आणि विशेष करून सोबत पाशा पटेलजी हा कार्यक्रम सुद्धा एक वेगळ्या पद्धतीनं आपण या ठिकाणी आयोजित केला आणि एवढी मोठी संख्या एवढ्या मोठ्या उपस्थिती आणि अशोकरावजींच्या हातून आमचा सत्कार खरं म्हणजे आम्हाला सर्वांना या सत्काराच्या माध्यमातून एक प्रकारची प्रचंड ऊर्जा आणि एक प्रेरणा या कार्यक्रमातून आम्हाला या ठिकाणी आज आहे आणि म्हणून आपल्याला किती मोठं धन्यवाद द्यावं तेवढं कमी आहे की आपण एक वेगळा कार्यक्रम खरं म्हणजे अशोकरावजींचं आपल्या सर्वांना माहिती आहे कि मराठवाड्यामध्ये शंकररावजी चव्हाण साहेबांनी या मराठवाड्याचा खऱ्या अर्थानं विकास केला आदरणीय चव्हाण साहेबांनी या मराठवाड्याचं ते स्वप्न होत की पाणीदार मराठवाडा झालं पाहिजे आणि आजही आपण या मराठवाड्याच्या त्यांना भगीरथ म्हणून समजतो आणि त्यांनी अनेक वेळा या मराठवाड्याचं दुष्काळ कसं हटवता येईल या संबंधीचा प्रयत्न सातत्यानं केलेला आहे आणि त्याचाच वारसा आज अशोकराव चव्हाणचं नेहमीच मराठवाड्याला कसं ऊर्जित अवस्था येईल त्याचा विकास कसा घडवता येईल याच कायमचं दुष्काळ कसं मुक्त करता येईल या संबंधीचा प्रयत्न अशोकरावजींचं सातत्यानं राहिलेला आहे आणि म्हणून मी आज अभिमानानं आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो हे चव्हाण साहेबांचं नानांचं जे स्वप्न होत अशोकराजेंचा जो प्रयत्न होता ते राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र भाऊ आज ते स्वप्न पूर्ण करतायत ते मी आज आपल्याला ठिकाणी सांगू की त्यांनी माहिती आहे अशोकराजेंना की या मराठवाड्याचं दुष्काळ मुक्त करण्यासाठी कुठून कशा पद्धतीनं पाणी आणायचं मग तो कोल्हापूरचं पाणी असेल साताऱ्यातून वाहून जाणारा पाणी असेल आणि या वेगळ्या वेगळ्या भागातून कृष्णा खोरे आणि गोदावरीला पाणी देऊन त्या मराठवाड्याचं खऱ्या अर्थानं दुष्काळ कसं मुक्त करता येईल या संबंधीचा प्रयत्न जे नानाचं स्वप्न होतं जे अशोकरावचं प्रयत्न होते ते आज भाऊ मुख्यमंत्री पूर्ण करतात हे आज आम्हाला मनापासूनचं अभिमान आहे आणि म्हणून मी एवढंच म्हणेन की अशा या परिस्थितीमध्ये आपण मागे राहून चालणार नाही आणि मला खात्री आहे की आज अशोकरावजींच्या समोर मी सांगू इच्छितो आज ग्रामीण मतदारसंघामध्ये कराड साहेब निवडून येणं म्हणजे एक वेगळा इतिहास त्यांनी या ठिकाणी घडव या राज्यामध्ये एक वेगळा इतिहास आणि मी कराड साहेब आपल्याला सांगू इच्छितो ज्या वेळेला लातूरचं इतिहास लिहिलं जाईल त्यामध्ये तुमची नोंद घेतल्याशिवाय इतिहास पूर्ण होणार नाही हे मी आज नम्रपणाने या ठिकाणी सांगू इच्छितो की ही मोठी लढाई होती आणि लोकशाहीमध्ये काय घडू शकते हे कराड साहेबांनी दाखवून दिलं या लोकशाहीमध्ये एवढी मोठी लोकशाही या लातूर करानी रुजवलंय की त्याच्या खऱ्या अर्थानं की या लोकशाहीचं किती मोठं महत्व आहे किती मोठा विजय आहे ते कराड साहेबाच्या रूपानं आपण आज आपण या ठिकाणी पाहतोय आणि म्हणून कराड साहेबांच्या पाठीमागं जे आपलं जे प्रेम आहे तो प्रेम कायम राहावं आणि याही पुढील काळामध्ये आम्ही असो अशोकराव जे असतील आमचे सगळे मंडळी असतील निश्चितपणानं आम्ही कराड साहेबांच्या पाठीमागं भक्कमपणे उभे आहोत हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू इच्छितो शेवटपर्यंत कारण अशी माणसं काम करणारी माणसं त्याचा उल्लेख मला वाटतं पाशा पटेल साहेबांनी केला ते कसं त्यांचं सगळं इतिहास आहे त्यांचं काय त्या घराण्याचं वलय आहे वारसा काय आणि ते कुठल्या विचारानं या राजकारणामध्ये आलेत आणि ते समाजकारण करतायत याचा उल्लेख आमच्या पाशा पटेल साहेबांनी या ठिकाणी केलेला आहे आणि म्हणून ही वारकरी संप्रदायातून आलेली ही माणसं त्या शुद्ध भावनेनं जे आमचं काम आहे त्याच्यामुळं हा मोठा विजय या ठिकाणी मिळाला आणि म्हणून साहेब या पुढील काळामध्ये सुद्धा आज अशोकरावजींना अशोकरावजी माणसं पारकणारी मान व्यक्ती आहेत माणसं हे असतात त्यांना कुणामध्ये काय आहे कुठला माणूस काय करू शकतो त्याचा फार मोठा अंदाज आहे कारण त्यांच्यासोबत मी वीस वर्ष काम केलं वीस वर्ष आणि म्हणून कराड साहेब आता तुमच्यावर अशोकराजेंच लक्ष राहणार मी ह्या निमित्तानं आपल्याला ठिकाणी सांगू या पुढील काळामध्ये जिथं जिथे करार साहेबांना मरतीची गरज आहे त्या ठिकाणी अशोकरावांची खंबीरपणानं भूमिका त्यांना मरतीची या ठिकाणी राहणार आहे कारण त्यांना खूप माणसं माहिती आहेत जवळची आहेत कळत आहेत आणि म्हणून आणि नेहमीच लातूरवरती नांदेडकरांचं पूर्वीपासूनचं प्रेम आहे खूप मोठं प्रेम आता ते प्रेम अशोकरावजींचं लातूरच्या रूपानं तुमच्यावर राहणार आहे हे मी आज आपल्याला ठिकाणी सांगू कारण लातूर इतिहासामध्ये लातूर मागलल्या इतिहास जर तुम्ही पाहिलात तरुण माणसात इतिहास सुद्धा माहिती असणं आवश्यक आहे याच्यामध्ये आमच्या सगळ्या तरुणाला सांगू इच्छितो लातूरच्या मोठं झालं त्यांना नांदेडकरांचा मोठा आशीर्वाद होता मोठा आशीर्वाद इथली माणसं जी मोठी झाली ते नांदेडकरांच्या आशीर्वादाला ना आणि म्हणून आपल्याला कायम नांदेडकरांच्या आशीर्वादाची गरज आहे आणि म्हणून कराड साहेब तुम्ही आता काळजी करू नका काहीच काळजी करायचं कारण नाही या पुढील काळामध्ये जेवढं जिथं जिथं शक्य आहे तिथं तिथं तुम्हाला तुमच्या मनासारख्या गोष्टी घडल्याशिवाय राहणार नाहीत ते मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छितो मला वाटतंय बरंचसं वेळ झालं दोनची वेळ आपण दिलो होतो तीनची वेळ पेपरला तीनची वेळ होती सात वाजता तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येने लोक आपल्यामध्ये उपस्थित आहेत आणि याच्यामध्ये विशेष धन्यवाद पाशा पटेल साहेबांनाही दिलं पाहिजे कारण आज वेगळ्या वेगळ्या माध्यमातून आज या औषधाचं नाव लातूर जिल्ह्याचं नाव पाशा पटेल साहेब पुढे घेऊन जात आहे आज पंतप्रधानांच्या समवेत एक महत्वाची मिटिंग असताना सुद्धा इथं उपस्थित राहिले मला वाटतं पाशा पटेल साहेब हे आमच्यासाठी सुद्धा आमच्या कायम स्मरणात राहील हे मी आज आपल्याला या ठिकाणी सांगू इच्छित आणि हे सगळं घडवलं काही माणसं रमेश्पाचं तर होतच पण मागून थोडंसं अंडर करंट मला वाटतं पाशा पटेल साहेबांचं हा कार्यक्रम झाला पाहिजे कारण त्यांना या पक्षाविषयी सामान्य माणसाविषयी या भागाविषयी तळमळ आहे शेतकऱ्याविषयी तळमळ आहे शेतमजुराविषयी तळमळ आहे या भागातल्या सगळ्या प्रश्नाविषयी तळमळ आहे पर्यावरणाबद्दल खूप चिंता आहे आणि म्हणून अशा या सगळ्या परिस्थितीमधून कुठंतरी लोकांच्या समोर आपण गेलं पाहिजे ह्या विचारानं एका उदात्त हेतून पाशा पटेल साहेबांनी सुद्धा या कार्यक्रमाला मदत केली त्याबद्दल मी मनापासून त्यांना धन्यवाद देतो या ठिकाणी आमचे अभिमन्यू पवारजी उपस्थित राहिले खरं म्हणजे पाशा पटेल साहेब हे असं कुठं घडत नाही तुम्ही माझ्या विरोधात निवडणूक लढवलात आणि अभिमन्यू पवारही माझ्या विरोधात निवडणूक लढला आणि आम्ही सगळे एका व्यासपीठावर आहोत हे सुद्धा एक अतिशय एक वेगळा आदर्श आहे हे लोकशाहीमधलंच एक आदर्श आहे आणि आज आपण लोकांच्या साठी म्हणून कुठंतरी आपल्याला हे लोकांचं एक आपल्यावरती फार मोठे उपकार आहेत ते कुठेतरी आपण आपल्या कामाच्या माध्यमातून फेडलं पाहिजे एक चांगला विचार घेऊन आपण या लोकांची सेवा केली पाहिजे अशा एका उदात्त हेतून आज आपण सगळे एका व्यासपीठावर आहोत आणि जर कुणाला बघायचं असेल तर खरी लोकशाही इथं दिसेल बरोबर आहे का अभिमनी पवारजी पाशा पटेल साहेब तुम्ही माझ्या विरोधात थोडस आत्ताच बोलून दाखवलो कसं निवडून आलो ते पण लोकांनी निवडून देणं लोकांच्या मनामध्ये लोक फार मोठ्या मनाची माणसं आहेत नेहमीच मदत करतात मदत करतात कधी कशा पद्धतीनं या सगळ्या गोष्टी आहेत परंतु लोकांना आपण धन्यवाद देऊया आभार मानूया आपल्याला याही पुढील काळामध्ये साहेब असतील आपण असो सगळ्यांनी मिळून ह्या लोकांची सातत्यानं आपण सेवा करूया आणि लोकांचं जेवढे सेवा करू तेवढं आपल्याला मनापासूनचा आनंद आहे आणि म्हणून मी परत एकदा माझं या ठिकाणी आपण बोलावला मोठ्या मनानं खरं म्हणजे किती मोठ्या मनानं हा सत्कार सत्कारायचा कि आपण कितीही वर्णन करत गेलो कितीही करत सांगत गेलो तर मला वाटतं शब्द अपुरे पडतील एवढं मी या निमित्तानं सांगतो आणि विशेष करून अशोकरावजींचं एवढं व्यस्त कार्यक्रम असताना ते आपल्यासाठी म्हणून आले ह्याचा फार मोठा आनंद खूप मोठा आनंद आहे आणि म्हणून मी फारसं वेळ न घेता या सत्काराबद्दल धन्यवाद देतो आभार मानतो आणि परत एकदा साहेबांना पाशा पटेलला त्यांच्या सर्व मित्रांना धन्यवाद देतो आणि अशोकरावजींचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र